थांब. आता लावी हे कार्यक्रम आपला इथं.
पुढं पैसे टाकतोय.
बस खाली आता, खाली बस.
असं वस्तू पाहिजे.
नमस्कार. जसं आम्हाला इंस्टाग्रामवर, फेसबुकला प्रतिसाद दिला तुम्ही, तसंच माझं चॅनल आहे भडका. आता यूट्यूबला पण प्रतिसाद द्या भडका चॅनलला, नाही का? हे छोटा कलाकार दादू आहे.
हाय.
माहिती आहे का? या कोणतरी बघा. हं? तर आता हा छोटा कलाकार आहे, याच्यासारखे जे सोबती पाचवीचे, सहावीचे, चौथीचे मुलं खेळतात. 17 ते 18 मुलं खेळायला कुस्त्या, काय का नालू?
हम्म.
आणि तो कुणी आलं नाही. हं?
लाईक टाका ना.
काय कुणीच नाही आला इथं आणखी.
लाईक टाका ना पण.
नाही आले काय करा, आलं नंतर बघू ना. हं? आता तुला का शाळेत काय चालू आहे तुला आता? नमस्कार, हाय हाय कर रे. बघ आले, एक जण आला बघ, इथे एक जण येते बघ की. काय एक. मग काय चाललंय सर? बरं आहे का? तुम्ही आम्हाला चांगला प्रतिसाद दिला इंस्टाग्रामला, फेसबुकला. आता माझं चॅनल आहे बघा भडका, त्याच्यावर प्रतिसाद द्या. हो, हे छोटा कलाकार दादू, याचे तुम्ही व्हिडिओ बघत असताल नाही का? आता किती पैसे कमवलेस तू?
काय ते?
काय करतास, करायला गेलतास?
हा, 50 रुपये आणि 60 रुपये.
50 रुपये आणि 60 रुपये?
या आपले 100 रुपये.
बरं, काय विकलंस तू?
कढीपत्ता आणि चिमकुराची पानं.
बघा, आज रविवार होता, त्याला पेन वही वगैरे नव्हती, तर म्हणला आणतो काय ते जाऊन अलकडी. काय नाही बाबा, तुमचाच आम्हाला प्रतिसाद आहे, चांगला प्रतिसाद दिला इंस्टाग्रामला, चॅनल पण लाईव्ह झालं आपलं, नाही का? बघा तुमच्या आकाराने कसं करायचं, तुमच्याच मत ते.
आलंच नाही ते अजून.
एक जण आहे फक्त, एक जण आहे.
कोण आहे?
आता कोण आता रिक्वेस्ट टाकेन तर आपल्याला घेता येत नाही.
मला ह्याचं येत नाही, थांब. ते दाबा ते दोन आले.
हां, दोन आहेत. आता नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार कर. हाय.
कोण?
आम्हाला खरोखर तुम्ही प्रेम दिलं, आम्ही तुम्हाला हसविलं. जगा जगू द्या आम्हाला, जगा जगू द्या.
एकच आहे.
आता एक जण गेला, एक जण आहे आता. बरं, ठीक आहे.
थांब, हे दाबू का?
ते काय थेट आहे, ते काय नको. असं जग बघत आहे त्याच्यात अजून. तरी का चहा पाणी नेरी वगैरे? आमची नेरी चहा पाणी झाली, आता जायचं आता मालगावला. काही बघावं ना कामधंदा नाही का? असं आहे ना ते. हाय, दोघं जण आलेत दादू, बोलताय ना.
हाय.
सांग ना काय लाईक शेअर काही काही बोल ना त्याला, ते राहू दे ना मोबाईल.
ते काय बोलायचं आता त्यांना?
बोल लागते ना.
ते चेंज झाले तर काय बोलायचं?
ते का दोघं जण आलेत ना आपल्याला बघायलेत ना आपल्याला.
पण ते आपल्याकडे आहे ना.
मग आपल्याला बघायला ना ते आपल्याला ते आता. आता ते आम्हाला कळत नाही बा कसं रिक्वेस्ट करावं, कसं घ्यावं ते, नाही का?
ते असं ना बाप्पा लाल.
नाही, लाल नाही ते. रिक्वेस्ट टाका ना सर. रिक्वेस्ट टाकायचं, आम्हाला घेता येणार नाही तुम्हाला. बरं, तिघ जण आले बाबा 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 बाबा, तिघ जण आले, तिघ जण, तिघ जण आले तर बघ, तिघ जण बघ. लालकडी अलकडी अलकडी अलकडी.
आपण चांगला दिसतोच ना आपण.
हा, आपण त्याला दिसतो पण ते आपल्याला दिसत नाहीत ना. खरोखर तुम्ही आम्हाला प्रतिसाद दिला बघा इंस्टाग्रामला.
ते दाबा बरं एकदम खालचं बाप्पा, एकच जाईल.
इंस्टाग्राम फुल चालतंय फुल. नका नका नका, आपल्याला कळत नाही त्यातलं, नाही कळत काय दाबायचं नाही काही नाही, ते बघायचं आपल्याला ते. आता यूट्यूबला माझं म्हणजे इंस्टाग्राम यूट्यूबला आमचा भडका चॅनल आहे, भडका. दोघं जण गेले, एक जण राहिले बघा. चालले ते यायलेत, चालले ते यायलेत.
कोण कोण असं?
जाऊ द्या.